नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर शिक्षक भरती संदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरती प्रक्रिया फेज 2 ही जी प्रोसेस आहे ती राबवण्यास सुरुवात झालेली आहे आणि याच्यामध्ये संपूर्ण पवित्र पोर्टलवरती आता नवीन रजिस्ट्रेशन किंवा तुम्हाला जर काही तुमच्या फॉर्ममध्ये एडिट करायचे असतील तर तुम्हाला मात्र अशा प्रकारची सुविधा उपलब्ध झालेली आहे. यापूर्वी सांगण्यात आलं होतं की फक्त ज्यांनी पवित्र पोर्टलवरती यापूर्वी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांनाच याच्यामध्ये फॉर्म एडिट करायचा असेल किंवा काही डॉक्युमेंट अपलोड करायचे असेल तर अशी सुविधा दिली जाणार होती. परंतु आता जी नवीन नोटीस प्रसिद्ध करण्यात आली आहे ती सगळ्यांसाठी आहे, सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्यांनी मागील tait परीक्षा दिली होती अशा सर्व कॅन्डिडेटना ज्यांनी पवित्र पोर्टलवरती रजिस्ट्रेशन केलं नव्हतं, फॉर्म देखील त्यांनी सेल्फ सर्टिफाय केला नव्हता, तर अशा सर्व कॅन्डिडेटना पुन्हा नव्याने ही नोंदणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. साधारणतः 11 तारखेपासून ऑनलाईन नोंदणीला सुरू झालेली आहे. त्यानंतर 20 तारखेपर्यंत तुम्हाला हे जे फॉर्म आहे ते सेल्फ सर्टिफाय करता येणार आहे. याच्यामध्ये एक महत्त्वाची सूचना देण्यात आली आहे. तर याच्यामध्ये तुम्ही जी प्रमाणपत्र अपलोड करणार आहात, उत्पन्नाचा दाखला असेल किंवा इतर डोमासाईल सर्टिफिकेट असेल तर 12/2/2023च्या पूर्वीची हे जे डॉक्युमेंट आहेत ते लागणार आहेत. आता चालूचे डॉक्युमेंट लागणार नाही आहेत. तर अशा प्रकारची महत्त्वाची नोटीस या GRमध्ये म्हणजे जी नोटीस प्रसिद्ध करण्यात आली आहे तर याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे ज्यांनी मागील tait परीक्षा दिली होती अशा सगळ्यांना नोंदणी करता येणार आहे. नोंदणी सुरू झाली आहे. नोंदणी कशी करायची तर याचा लवकरच व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे ही नोटीस प्रसिद्ध करण्यात आली आहे. 11 ते 20 तारखेपर्यंत फॉर्म एडिट देखील करता येणार आहे आणि नवीन नोंदणी देखील करता येणार आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जी मागची tait परीक्षा झाली ती मात्र तुम्हाला दिलेली असली पाहिजे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. पवित्र पोर्टल भरती संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.